बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत राहिला आहे. कधी काळविटीच्या शिकारीमुळे, कधी त्याच्या प्रेम प्रकरणावरून, तर अलीकडे लॉरेन्स बिश्नोई गँगने त्याला दिलेल्या धमकीमुळे तो सतत चर्चेतच आहे. पण यावेळी सलमान खान म्हणजे सल्लूभाईची चर्चा एका वेगळ्याच कारणासाठी सुरू आहे. The great Indian Kapil शोच्या तिसऱ्या सीझनचा पहिला भाग नेटफ्लिक्सवर नुकताच प्रदर्शित झाला. या नवीन सीझनचा पहिला पाहुणा होता अभिनेता सलमान खान. या शोमध्ये सलमान खानने एक नवीनच कबुली दिली आहे. त्याला ब्रेन ॲन्युरिझमचा नावाचा गंभीर आजार जडला आहे. सलमान खानला जडलेला हा आजार नेमका काय आहे, याची लक्षणं, कारणं, निदान, उपचार काय आहेत, हेच आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई Outlook. Brain aneurysm हा मेंदूतील रक्तवाहिन्यांमध्ये होणारा एक आजार आहे. ज्या ठिकाणी रक्तवाहिन्या कमकुवत असते, म्हणजे पातळ असते, या पातळामुळेच तिथल्या त्वचेत फुगा तयार होतो. हा फुगा म्हणजे ॲन्युरिझम. हा फुगा जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत रुग्णाला काही धोका नसतो, पण तो फुटल्यावर मात्र रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. मेंदूत रक्तस्राव होऊ शकतो आणि त्यामुळे ब्रेन हॅमरेज होण्याचा धोका संभवतो. आता ब्रेन हॅमरेज किती धोक्याचं असतं याची काहीशी कल्पना तुम्हाला असेलच. ॲन्युरिझम बरेचदा कोणतीही लक्षणं दाखवत नाही, पण त्याचे स्वरूप वाढले की तो गंभीर समस्या निर्माण करू शकतो. भारतात या आजाराचे प्रमाण 3 ते 5% इतके आहे. अनेकदा हा आजार झाल्याने रक्तवाहिनीतील फुगा फुटल्यावरच लक्षात येते, तोपर्यंत बराच उशीर झालेला असतो. आज आपण जाणून घेऊया की हा आजार नेमका कशामुळे होतो. brain aneurysm होण्याची अनेक कारणं असू शकतात. हा अनुवंशिक आजार आहे. तुमच्या कुटुंबात हा आजार यापूर्वी कोणाला झाला असेल तर तो तुम्हालाही होण्याची शक्यता असते. उच्च रक्तदाब वाहिन्यांवर ताण आणतो, ज्यामुळे त्या कमकुवत होतात आणि ॲन्युरिझम होण्याचा धोका वाढतो. धूम्रपान आणि मद्यपान यामुळेही रक्तवाहिन्यात फुगा निर्माण होऊ शकतात. 40 वर्षावरील व्यक्ती, विशेषतः स्त्रियांना याचा धोका जास्त असतो. याशिवाय डोक्याला एखादी दुखापत झाली असेल, मेंदूतील इन्फेक्शन किंवा पॉलिसिस्टिक किडनी डिझीज सारखे आजारही ॲन्युरिझमला कारणीभूत ठरू शकतात. लहान ॲन्युरिझम सहसा कोणतीही लक्षणं दाखवत नाही, पण मोठ्या किंवा फुटलेल्या ॲन्युरिझमची लक्षणं गंभीर असतात. यामध्ये अचानक डोकेदुखी होणं, मळमळ, उलट्या, डोळ्यांच्या मध्ये दुखणं, अंधुक दिसणं, मानेची ताठरता, चक्कर येणं किंवा झटके येणं आणि रुग्ण बेशुद्ध पडण्याची शक्यता देखील असते.
ही लक्षणं दिसली तर तातडीने डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे, कारण वेळेवर उपचाराने जीव वाचू शकतो. Brain aneurysmचे निदान CT scan, MRI किंवा सेरेब्रल अँजिओग्राफीद्वारे केलं जातं. या चाचण्यांमधून ॲन्युरिझमचा आकार आणि जागा समजते. उपचारामध्ये लहान आणि लक्षण नसलेल्या ॲन्युरिझमवर फक्त निरीक्षण ठेवलं जातं. मोठ्या ॲन्युरिझमसाठी शस्त्रक्रिया केली जाते. याशिवाय रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी किंवा झटके थांबवण्यासाठी औषधं दिली जातात. Brain aneurysm टाळण्यासाठी नियमित आरोग्य तपासणी करणं गरजेचं आहे. विशेषतः जर अनुवंशिकता असेल तर कुटुंबातील सदस्यांनी वरचेवर तपासण्या करणं आवश्यक आहे. धूम्रपान आणि मद्यपान टाळा, रक्तदाब नियंत्रित करा, संतुलित आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. तणाव कमी करण्यासाठी योगा आणि मेडिटेशनचा अवलंब करा. लक्षणं दिसली तर दुर्लक्ष करू नका आणि तातडीने डॉक्टरचा सल्ला घ्या. जागरूकतेमुळे आणि वेळेवर उपचाराने तुम्ही आणि तुमचं कुटुंब सुरक्षित राहू शकता. Brain aneurysm हा एक गंभीर आजार आहे, पण योग्य माहिती, जागरूकता आणि वेळेवर उपचाराने याचा धोका कमी होऊ शकतो. सलमान खाननेही हेच केलं आहे. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी आणि सुरक्षित राहा.